नमस्कार, मी नीलम, सायरास किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अंडा घोटाळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अंड्यासहित तेच तेच प्रकार खाऊन कंटाळला असाल तर हा चटपटीत अंड्याचा प्रकार करून पहा. तो तुम्ही चपाती भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. बॉईल करून त्याचा किस करून घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो, कोथिंबीर आवडीनुसार, 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घातलेलं आहे. आपलं तेल जळू नये म्हणून एक पळी तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत तापलेलं आहे. त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावरती त्यामध्ये मिरच्या, आलं लसूण पेस्ट सुद्धा परतून घेऊया. यानंतर चिरलेला टोमॅटो छान मंद आचेवर परतायचा आहे. टोमॅटो शिजल्यावरती आता त्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. हळद अर्धा टेबलस्पून, धने पावडर अर्धा टेबलस्पून, मिरची पावडर अर्धा टेबलस्पून, घरचं लाल तिखट 1 टेबलस्पून, मटन मसाला 1 टेबलस्पून, गरम मसाला अर्धा टेबलस्पून. सर्व मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. यामध्ये अंड्याचा किस घालून 5 मिनिटं परतायचा आहे. अंड परतून झाल्यावरती 1 वाटी पाणी घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे व चवीनुसार मीठ टाकायचं, आवडीनुसार कोथिंबीर. एक उकळी आल्यावरती 1 टेबलस्पून पावभाजी मसाला टाकायचा, जेणेकरून भाजी खूप छान लागते. पॅन गरम करून 1 टेबलस्पून तूप टाकून त्यामध्ये अंड फोडायचं आहे. अंड्यावरती मसाला, कोथिंबीर टाकायची व चवीनुसार मीठ.
आता घोटाळा अंड्यासाठी एकाच बाजूने अंडा फ्राय करायचा. तसेच पुन्हा एक चमच तूप टाकून त्यामध्ये तिखट, मीठ, कोथिंबीर, तूप टाकून पावसुद्धा गरम करून घ्यायचे. चला तर मग आपली घोटाळा अंडा रेसिपी तयार आहे.
चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.